हा जो सदाबहार पेरूचा बाग दिसतो, या बागाला आज आठ महिने झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा अतिशय चांगल्या पद्धतीचा बाग होता आणि ह्या बागाला पहिल्या तोड्याला तीस हजार फम लावले होते आणि तो तीस हजार पेरूची तोडणी झालेली आहे. आणि आता तुम्हाला हे सफेद फम दिसत आहे, नवीन नंतरचं परत प्रत्येक झाडाला फम लावत आहे आपण. या अशा पद्धतीचे तुम्ही हे फम पाहू शकता. पहिला टप्पा आपला तीस हजार पेरूचा विक्री झालेला आहे आणि नवीन आता याला तुम्ही बघू शकता किती कळ्या लागल्या आहे. बघा, हा असा आपला हा वाण सदाबहार आहे. बघा, या एका झाडाला किती पेरू आलेले तुम्ही पाहू शकता. का लोक मार्केटमध्ये काय म्हणतात, सदाबहार वाणाची ख्याती काय, म्हणजे सदाबहार कसं आहे थोडक्यात. तर तुम्ही बघू शकता या सदाबहारला कळ्या किती लागलेल्या आहे. अशा पद्धतीचा हा वीसच गुंठ्याचा प्लॉट आहे. या वीस गुंठ्यामधून जवळपास आपल्याला पाच टन माल निघाला आहे. आणि आता पहिल्या टप्प्यात आपला एवढा माल निघाल्याच्या नंतर आता दुसरा टप्पा चालू झाला आहे आणि त्याला आपण फम लावायचे काम चालू झाले. बघा, या एकाच फांदीला किती फम आलेले आहे आणि कळ्या पण लागलेल्या आहे. म्हणजे आता दुसरा टप्पा आपला चालू झालेला आहे फम लावायला आणि भरपूर प्रमाणात कळ्या आलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता या झाडाला किती माल आला आहे, म्हणून याला आपण सदाबहार म्हणतो. कारण मार्केटमध्ये इतर वाणाला वर्षातून एकदाच फळ येतं आणि आपल्या ह्या वाणाला सदाबहार म्हणतो, म्हणजे कंटिन्यू माल येतो आपल्या वाणाला. हा दुसरा टप्पा आपला. किती कळ्या लागल्या तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचा हा आपला सदाबहार पेरूचा बाग आहे. जर कोणाला लागवड करायची असेल तर त्यांनी आमची संपर्क करा. माझा नंबर नव्वद अठ्ठावीस बहात्तर बेचाळीस झिरो आठ.